आत्मविश्वास पाहिजे. त्याला ह्याला विचारून गाई भरवले तर अवघड होतंय.
नाही नाही, आपल्याला परिपूर्ण ज्ञान पाहिजे.
आणि मार्केटला विकायला मांडायचं म्हटलं तर त्यांच्या अंगात तेवढी ताकद, तब्येत पाहिजे आणि रूप पाहिजे.
ताकद. हा हा, नाही ते वाड्यावर हाती घासाव नाही, जनावरात बाजारात जनावर न्यायचं म्हणजे खात चांगली पाहिजे, मका, शाळवाची वैरण, कडबा.
पूर्वी माणसं स्वतः जात होती, जातगोत बघत होती, खराब असू धड असू दर काढत होती.
हम्म, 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 हम्म,
आताचा माणूस ताकद असल्यावर दर काढतोय, खराब असल्यावर ह्याला काय करायचं मग.
हम्म.
म्हणजे अशी गणित उलटी व्हायला लागली ती, म्हणून बारीक लक्ष देऊन अभ्यास करून एकाग्रतेने जर सांभाळलं खिलार तर त्याच्यासारखा श्रीमंत कोण नाही मग.
हम्म. नाही बरोबर आहे हे, पण आता ऍक्च्युली लोकांचा झुकाव पण थोडा शेतीकडे जनावराकडे कमी झालाय हो, आधुनिक शेतीकडे लय झाला.
ते आधुनिक आधुनिक म्हणत जुनं ते सोनं चाललं मातीत.
मग आता करायचं काय?
पण त्या आधुनिक मध्ये आपल्या सेंद्रियाची भर टाकली तर अजून लय प्लस डबल फायदा ना.
नाही ते माणसाचा जर्शीकडे जवळ द्यायला झाले का नाही, माणूस दुधापेक्षा आणि क्वालिटीपेक्षा त्या उत्पादनाला मरायला लागलंय.
तेवढं पण भाव 2-3 वर्षात त्याला कळून यायला लागले, आता हे जाणवा लागले लोकांना, हे डोक्यात येतंय आता, मी बघतोय, ऐकतोय, जातोय.
ते झालं की, पण कसं आहे एवढं पुढे गेलंय की रिवर्स याला लय वेळ लागणार.
होय होय होय.
जर्शीचं साम्राज्य एवढं झालंय आणि माणूस उत्पादनच बघतोय हो. देशी गाई घेऊन त्यात उत्पादन काय एवढं एवढं शान पडतंय, वासराचं याचं एवढं एवढं. आमच्याकडे माणूस चांगल्या बैलाकडे गाई सुद्धा भरायने ना, 100-150 रुपये गाईला इंजेक्शन करतंय आणि अक्षरशः कालवाड झालं तर कोणाला तरी सांभाळायला देतोय, आणि खोंड झाला तर वर्षाचा खोंड, 6 महिन्याचा खोंड कुठं तरी 10 हजारात अक्षरशः खटकाला ऐकल्या का दिखते ती या.
मग ह्या खिलारचा व्यवहार जर अशा पद्धतीने करत गेल्यावर ऐकणाऱ्याने बघणाऱ्याने समजून घेणार हे फुकटातच मोजायचं आहे मग.
आणि आता काय असंच आहे मग.
हा, पण विकणाऱ्यानं सुद्धा चांगली वस्तू चांगल्याच मोलाला विकावी आणि घेणाऱ्यानं सुद्धा चांगली वस्तू चांगल्याच दराने चांगल्याच माणसाकडून घ्यावं आणि ही गोष्ट जगापुढे मांडावी लागते.
ऍक्च्युली उत्पादन घेणाऱ्याला कळलं पाहिजे की बाबा माझ्या दारात जर मी देशी गाई एखादी सांभाळली तर तिला चांगलं सांभाळणं, एखाद्या चांगल्या बैलाकडून भरणं, तिच्याकडून चांगलं उत्पादन घेणं, चांगली कालवड किंवा होईल तो चांगला खोंड, आणि मग तो चांगल्या किमतीत आणि चांगल्या व्यक्तीकडे विकतोय की.
हा.
पण मूळ जी माणसाची सोच आहे की गाय एखाद्या बैलाकडे न्यायचे म्हणजे 1000-1,500 भाडं, त्याचं 1000 1,500 3,000. पण तो हा विचार करत नाही की बाबा 3,000 आज माझा खर्च झालं तर उद्या जी माझं खोंड 20,000ला विकणार आहे वर्षा 6 महिन्याचं, ती परत माझं लाख 1.5 लाखाला विकणार आहे जर चांगलं वासरू पडलं तर.
हम्म हम्म.
पण ऍक्च्युली लोकांची मानसिकता तशी नाही झाली. मानसिकता अगोदर मी म्हणलो तशी झाली आहे. सगळं हलकं, खुराक हलका, वैरण हलकी, इंजेक्शन हलकं, वासरू त्याला हलकं.
हम्म.
त्याला मूळ कारणच आहे मालकाची मानसिकता हलकी झाली आहे. आणि माणूस जागरूक केला पाहिजे.
जरा
तुम्ही जर हौसाने एखादी देशी गाय पाळाच आणि पाळल्या तर चांगल्या बैलाकडूनच भरा, चांगलं उत्पादन घ्या आणि बाजारात चांगलीच वासरं कालवड तयार होऊ द्या आणि चांगल्या लोकांच्याकडे चांगली वस्तू जाऊ
हम्म. मग काही जागृत करायसाठी आम्ही धडपडतोय, मग त्यातनं ऐकून घेणारा ऐकतोय, मनाचं करणारा मनाच करतोय.
द्या. नाही ते झालं की पण कुठेतरी कसं आपल्या बोलण्या चालण्याला मेहनतीला कुठेतरी रुपयातलं 1% जर यश आलं तरी वाटतं मी जे काय करतोय ते त्याचं मला समाधान आहे. 10 जणांनी ऐकलं तरी एक जण माणूस तरी आत्मसात करतोय.
होय होय.
नाही करणार तरी बऱ्यापैकी. ऍक्च्युली दुर्दैवानं काय झालं, हे खिल्लार क्षेत्र 10-12 वर्ष बैलगाड्या शर्यती बंद झाले ना, त्यामुळे खिल्लार क्षेत्र बऱ्यापैकी पिछेहाट झाली.
हम्म.
पण आता या 2-3 वर्षा जेव्हापासून बैलगाड्या शर्यती चालू झाल्या ना,
हम्म.
खिल्लारला लय चांगलं नाही पण असं समाधानकारक जे मोडीत निघालं होतं पाक, बैल म्हणा, गाई म्हणा, सांभाळणारी म्हणा, ह्या लोकांची संख्या पाक नगण्य झाली होती.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
पण बऱ्यापैकी आता आमच्या गावात बऱ्यापैकी 10-15 लोकांनी नाही म्हटलं तरी गाया पाळल्या, त्या माहिती नसताना पळाव एक 4-6 बैल झाले. ती बैलगी गेल्या 2 वर्षापासून ना गाय होती ना एखादा पळाव वासरू होतं.
हम्म हम्म.
मी मस्त 2 एक गाय एक कालवड एक खोंड पाळलं होतं. पण 100-150 शेळ्या होत्या आफ्रिकन बोर जातीच्या, 2-3 म्हशी होत्या.
बर.
पण ती काय 2 वर्षात माझ्याकडनं 3 गडी आलं आणि गेलं. ऍक्च्युली एवढ्या सगळ्या पसाऱ्याला लागतोय गडी. मस्त पहाटेच्या 5 वाजल्यापासून उठून मी 10 वाजस्तोवर करायचो.
माणसात सुटला.
परत दिवसभर माझा काय असेल ते उद्योग करायचो. 5 वाजता माघारी आलो, 6 वाजता माघारी आलो की ती सगळं आणखीन करू लागायचो. दिवसाभराचा कुट्टा बिट्टा गाड्याला करून दिवसभर तो फक्त पाणी पाच आणि शान मागं सारी एवढीच दुटी असायची.
हम्म हम्म.
नाहीतर ट्रॅक्टरातनं वैरण आणाय म्हटलं तरी मी जायचो, वैरण आण म्हणून सांगायचो, पेरू लागायला जायचो, पाणी चालू करून द्यायचो. सकाळच्या पारी उठून बैल बाहेर बांध, गाई बाहेर बांध, मसर बाहेर बांध, हे सगळं मी करायचो. कुट्टा बिट्टा घालून 10 वाजूस तर गच करायचो.
बर.
कधी 9, कधी 10, कधी 10:30, 11, कधी नसलं काम तर दिवसभर जाग्याव. मस्त बारक्या पोरागत मी सांभाळायचो. मला पण लय नाद होता हो.
बर.
पण झालं कसं, एकदा माझ्या मुलाला मी ऍडमिशन घ्यायला देहरादूनला गेलो 4 दिवसासाठी.
बर.
काय बोलायचं, म्हणजे अशी परिस्थिती की काय करायचं एवढ्या पसाऱ्याचं.
हं, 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 हं.
मग मी देहरादूनमध्ये, बायको देहरादूनमध्ये, पोरगा माझ्या संग देहरादूनमध्ये, हिथं आई वडील योग गडी आणि तिची बायको.
हं. हं. हं, हं, हं.
रातचाच गेला.
अरे बापरे!
वाटत पण नव्हतं की रातचा झाला. घरच्याशी म्हटलं 2 दिवस करा कसं तरी. आलो मी 2 दिवसात, ऍडमिशन केलं, परत आलो.
हं.
15 दिवस घरची घेऊन मॅच केलं. माझ्या बाहेरच्या कामाचा घोटाळा व्हायला लागला.
हं, हं.
परत एक 15 दिवसांनी एक गडी होल काढून आणला.
हं.
त्यो पण तसाच. काय म्हणलं की आपल्याला अंगी लागायचं नाही.
हं.
दुर्दैवान ती मला ते सगळा संश मी गाई आणि कालवड होती ती एक जणाला अशीच दिली.
हं.
नेऊन सबळ जा म्हटलं. मागं पुढं वाटलं मला तर दे ह्यातली एखादी कालवड, 2-5 वर्षानं घ्यायची परिस्थिती झाल्यावर.
हं, हं.
खोंडकर सोडून गेल्या वर्षी पुशी पौर्णिमेला देऊन टाकला. गेल्या 2 वर्षात मसरं होती 2-3, त्यातली 2 मसरं पण देऊन टाकली.
बर. हं, हं. बर.
शेरड होती ती पण कमी करून टाकली.
सगळ्या दिल्या का शेळ्या?
दिली, पाक दिली ती. माझं 150 बाय 140 बाय 40 बाय 142 शेड जसं तसं माझ्या डोळ्यासमोर उभा आहे अजून.
बर.
एक मस तेवढी ठेवली ती पण घरची म्हटली आता असू दे एवढीची एक मस, आपलं म्हशी असू द्या घरचं दूध खायला.
हं. हं, हं.
मग तेवढी एक मस ठेवली.
हं, हं, हं.
नाही झालंय कसं गाड्यांचं लयच अवघड झालंय. आणि आता ती पक्का भाऊच्या दोघी राहते की नाही 10-12 जनावरं.
हं.
घरची 2 पोरं, ही दोघं भाऊ भाऊ गडी, दोघांच्या बायका, परत त्या बारक्या पुरी.
हं, हं. हं, हं.
आणि ते गडी सुद्धा होता 4-6 महिने. गड्यांना सुद्धा दुसरं वरी 6 महिने होता गडी तिने पण ठेवलेला.
हं, हं.
पण गेला गेले 2 महिन्यात. भाऊ म्हणे गेला.
सगळे झटजम करतात.
हा म्हणजे ऍक्च्युली कसं होतं, ज्याच्याकडे माणूस बळ आहे त्याच्याकडे इच्छा आहे, पण माणूस बळ नसल्यामुळं करू शकना झालंय.
ते आता असं झालंय, ज्याला नाद आहे त्यानंच मराव.
मरावं पण विषय असा होतो की आता समजा मला कुठं आठवडाभर बाहेर जायचं आहे, मला 4 दिवस बाहेर जायचं आहे, या 2 दिवस बाहेर जायचं आहे, आणि गडी राहतो राहतो म्हणला आणि पशार झाला.
हं.
विकणं सोपं आहे हो,
हं, हं.
विकणं
सोपं आहे.
सोपं आहे, पण ते तेवढा संच उभा करूस तर माणसाचं त्याच्या मागे वर्ष 2 वर्षाची मेहनत आहे ती वाया जाते ना.
हं. होय, होय, होय.
आज माझी 200 शेळ्या, एक गाय, एक कालवड, एक बैल आणि 4 मसरं, ही काय आजच्याच झाली असतील का?
हं.
20 शर्टाच्या 250 शेळ्या केल्या होत्या मग.
अरे बाप! त्याला
पण आता ही माझं एका दिवसात झालं असेल का? माझ्या या 300-200 शेळ्या कराय माझे 3.5 वर्ष गेले.
हं, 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 हं.
आणि गडी सोडून गेला, 2-3दा ट्राय अशी झाली की गडी जरी एवढं सोडून जायचं तर आपण तरी धरून राहू शकत नाही.
बरोबर.
त्यातनं मिळायचं 2-5 लाख रुपये, पण आपलं धंद्या पाण्या ज्यातनं 5-50 लाख रुपये मिळते तर त्याचं नुकसान करून चालतंय का?
बरोबर.
<coughs> मग घरची माणसं म्हणली आता आम्ही दिवसेंदिवस आत आलो वयानं, आता एवढा पसारा 2 दिवस आम्ही बिना गाड्याचं नुसतं करून घेऊ, पण करणं होतंय का?
हं. बरोबर.
मग म्हणलं नकोची सॉंग करायला.
हं, हं, हं.
मग ते शेळ्या देऊन टाकले, सगळं दिलं. आता बघा मस्त मोकळा आहे. म्हणजे असं वाटलं की असं वाटतं, पण परत मग कसं एकासाठी पण तेवढंच गुतायचं आणि चारीसाठी पण तेवढंच गुतायचं आहे. म्हणून एकाचं 2, दोनाचं 4 करायला गेलं की वाटतं गडी असावा, सूट संधी थोडीफार तरी,
हं. बरोबर.
आणि नेमकी सूट संधी होत नाही, त्यामुळे ते नाद करायला नको वाटतोय.
हं, हं.
आणि या नादात 10-15 लाखाचं नुकसान झालं हो.
बरोबर.
आता 15-20 लाखाचं ती नुकसान, 10-15 लाखाचं जनावरात नुकसान झालं.
हं, हं.
आणि शेड माझा नवीन बनवायला गेलं तर 20 लाख आहे माझं, गेलं 5 वर्षापूर्वी 10 लाख रुपये शेड बनवायला गेलं होतं.
अरे बापरे! हं, हं, हं.
ती पण मी वाढतंय म्हणल्यावर टप्प्याटप्प्यानं 2 टप्प्यात वाढवलं होतं.
हं, हं, हं.
दुसरी 15-16 जनावरांची दावण केली होती मसरांची.
हं, हं, हं.
हळूहळू म्हटलं की 10-15 म्हशी घ्यायच्या, 4-5 जुन्या आहेत त्या, 2 गाया 2 खोंड, थोडी शर्ट कमी करायची आणि मसरं वाढवायचे.
हं. हं, हं. हं.
ते असंच आहे, दावण तशीच पडली आहे, कोबा तसाच पडलाय, शेळ्याचं ब्रॅकेट तसंच पडलंय, सगळा सरासम जाग्या उभा आहे.
बर. आता सध्या काय चाललंय काम?
सध्या काय सुद्धा नाही, सगळा ऊस, 2 एकर द्राक्षाची बाग आणि बाकी जनावरांचं नाही काय केलं.
ऊस किती एकर?
ऊस तशी शेत आहे 18 एकर, ऊस 10, 15, 16 एकर, 2-2.5 एकर द्राक्षाची बाग, आणि बाकीचं मग काय कुठं फेरा फेरानं कुठं गहू शाळू किंवा थोडंफार सरासरी पाडून राहतंयच की.
हं, हं. मग आता हे कव्हर करायसाठी गडी आहे का आता एखादा, का तुमचं तुम्ही हँडल करताय?
नाही, गडी नाही, वाट्यानं दिले.
हं, हं. बर, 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 बर.
मग ती जाऊन करणं पण तेवढं कर होतंय काय. आता 18 एकराला आपण येडा घालाय गेलं का नाही, गडी लागतोय सो.
हम्म. होय होय.
रानापतूर गडी म्हणला चला भाऊ जरा कॉक फिरवाय. आमच्याकडे झालं सगळं ऊसाचं क्षेत्र, रोज एक जण वराडतो, इथं बिबट्या बघितला तिथं बिबट्या बघितला.
हम्म.
रात्री इंदारचं रानामाळा जायचं भ्या वाटतं.
हम्म हम्म हम्म.
की आपण एकट्यानं जावं तरी घरच्याच नाही भ्या, गाड्याला एखाद्याला पाठवावं, एखाद्याला जा म्हणावं तरी त्याच्या जीवाला भ्या.
बरोबर.
आपलं वाट्यानं रानं दिली की असा विषय होतो, वाट्यानं तुला काय करायचं आहे ते कर, ते आता आमचं पाणी आमचं मेंटेनन्स अर्धा अर्धा, अर्ध तुझं अर्ध माझं, शारीरिक कष्ट आपला तुझा तू सगळा कर, आम्हाला हाक मारू नकोस.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
खाती मात टाकताना तेवढं जाऊन आपलं बांध बांधुऱ्या उभं राहायचं.
बरोबर.
मग आता काय करायचं मग?
नाही बरोबर बरोबर.
गडी सोडवान म्हणून सुद्धा मिळत नाही हो.
हम्म हम्म हम्म.
मध्यंतरी ऊस तोड चालली होती 12 एकर ऊसाला,
हम्म.
तोड आली, म्हटलं भाऊ जरा गावाला जायचं आहे अर्जंटमध्ये, 2 दिवसासाठी जाऊ का, माझं जरा काम आहे.
हम्म.
मग म्हटलं जा की, असू दे काय होतंय ते, ये जा जाऊन 2 दिवस.
हम्म.
बेंचोत आठवडाभर आलाच नाही.
हम्म हम्म हम्म.
मी अर्धा ऊस तुटलाय.
हम्म हम्म हम्म.
परत फोन केल्यावर आला 2 दिवसानं.
हम्म हम्म.
परत आठवडाभर ऊस जास्त ऊस बीस गेला, सगळं मार्गी लावला. आता 4 महिन्यानं म्हटलं पाला बिला परत ठिबक गोळा करायचे, आणि म्हटलं परत खुडकी पेटवून द्यायचे आणि परत काकरा बिकरायचं.
हम्म. हम्म.
परत एक आठवड्यापर्यंत म्हटलं भाऊ जरा 2 दिवस जाऊ का गावाला. अहो जा, आपण नाही म्हणलं तरी जाणार आणि जा म्हणलं तरी जाणार, ह्यो हिसाबच ध्यानात ठेवायचा.
हम्म हम्म.
म्हटलं ये जा भैया 2 दिवसात जाऊन. मग आल्यावर ठिबक वगैरे एखादा 2 गडी घ्या हाताखाली, मी आहे, ठिबक वगैरे गोळा करू, पाचट वगैरे पिटवू, परत एखादा ट्रॅक्टर सांगू, खतं बितं पेरून घ्या, फोडून घ्या.
हम्म.
गेला त्यो आलाच नाही.
हम्म हम्म.
परत 4 गडी घेतलं, ठिबक गोळा केली, ती पिटिवलं, खतं ट्रॅक्टर बोलवले, आपलं आपण सगळं उभं राहून करायचं. म्हणजे म्हणजे असा विषय. बरं मागितलं की 1000 द्या द्यायचं, 5000 द्या द्यायचं, 2000 द्या द्यायचं, आणि नदी ज्या वेळेला येऊन नाहीच.
हम्म. हम्म.
<laughs> मग काय कसं काय म्हणजे म्हणजे असं वाटतं की राहू दे, काय घालू दे तिकडे, डोक्याला तापच नको.
अवघड. परत वाट.
म्हणजे पैसे देऊन वाहतो डोक्याला.
हम्म हम्म हम्म.
मग म्हणताना म्हणलं असू दे, जाऊ दे तिकडं. आता कधी आहे का नाही या वरच्या भागात येणं?
तर तुम्हालाच गाठ पडायची.
हा
आता डोळे दाखवून कुठे फिराय दिवस राहिले नाहीत.
नाही नाही का हो?
आता हे तुमच्यासारखे गाठ घ्यायला यावं लागतं.
या आवर्जून या. त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला, तुम्ही गेल्या वर्षी बघा शेतूपाशी आला आणि मी तुमची युट्यूबवर मुलाखत बघितली आणि परत फोन नव्हता का केला?
त्यावेळी माझ्या लक्षात नव्हतं, त्या नादात बोलायच्या आणि मुलाखती.
हां, तुम्ही गेला परत तिकडे इस्लामपुराकडं कुठं, कुंडलकडं का इस्लामपुराकडं?
नव का कुठल्या तर नादाला येऊन काय लक्षात राहत नाही मग.
मग ते माणूस जिकडं पुढं दोन सांगेल तिकडं दोन जाऊ वासरा आहे ती जावा की गेलं तिकडं.
वासराच राहू द्या, पण तिथं आलो म्हणून कोणतरी तिसरी येतं आणि ती चौथ्याकडेच घेऊन जात.
ते झालं की आता उन्हाळा बिनाळा संपल्यावर जरा ऊन खाली झाल्यावर आला फिरत ह्या भागात तर या. विट्यापासून 12 किलोमीटर आहे, सेतूपासून जवळ आहे बघा.
नाही नाही, डायरेक्ट तुमच्याकडे यायचं म्हणून उद्देशानं आलो नाही मग गाठभेट होती.
या.
तिथं आल्यावर येतो आणि हिथं आल्यावर येतो, ती दिवसच राहत नाही.
या आवर्जून या, कधी याल?
येतो आता सध्या एक 4-8 दिवस कामाची कामं झाली का नाही.
या की कामं सगळी उरकून.
काय एखादा मुक्काम पडलं तर चालते, अशा हिशोबाने यावं लागतं.
या या या, त्या निमित्ताने इकडे कुठंतरी एक दोन चांगल्या दावणी काय आता तुम्हाला माहिती आहे तेच की.
तुम्हाला वेळ असला तर आपण दोघं तिथे तिथे फिरू.
फिरू. नाही नाही, आज ती वेळ विषय तो काय नाही, फक्त तुम्ही याच्या आधी एक दिवस फोन केला का नाही,
हम्म हम्म.
इकडं तिकडं कुठं जायचं नियोजन असलं तर नाही. आता मी थोडा 2-3 दिवसांनी जरा थोडा जाणार आहे मुंबईला, गुजरातला, जमलं तर दिल्लीला.
बर.
पण ह्या आठवड्यात जरा मी आहे जरा माझा बाहेरचा दौरा, पण पुढच्या आठवड्यापासून आहे मोकळा.
चालतंय, दौरा करून या पूर्ण.
गेल्या आठवड्यातच जाणार होतो, आजपर्यंत आलो असतो माघारी.
हम्म.